पंचायत समितीच्या वतीनं 37 शिक्षकांचा अभिनंदनपर सन्मान. शैक्षणिक वर्षाच्या शेवटी निपुण भारत निपुण महाराष्ट्र FLN निपुण भारत अंतर्गत माता गट पालक मेळावे यातून मुलांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी केलेले प्रयत्न वाखाणण्याजोगे होते. याची दखल घेत कुर्डुवाडी पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी विकास यादव यांनी उपळाई केंद्राचे केंद्रप्रमुख दिगंबर काळे व केंद्रातील 37 शिक्षकांना अभिनंदनपर पत्र देऊन गौरवण्यात आलं. हे प्रमाणपत्र उपळाई गावच्या भारत सरकारच्या सेवेत असलेल्या रोहिणीताई भाजीभाकरे यांच्या मातोश्री सुवर्णलता भाजीभाकरे व शशिकला नकाते यांच्या हस्ते देण्यात आलं. उपळाई केंद्राची शिक्षण परिषद नंदिकेश्वर विद्यालयात पार पडली. सुरुवातीला माई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जीवनात आईचं महत्त्व पटवून देणाऱ्या कविता सुवर्णलता भाजीभाकरे यांनी सादर केलेल्या शशिकला नकाते यांनी जीवनात शिक्षणात गुरुचं महत्त्व खूप मोठं आहे. उपळाई बुद्रुक, उपळाई खुर्द, वडाचीवाडी, रुपळाई खुर्द व परिसरातील प्रत्येक पालकांना आपली मुलं अधिकारी व्हावं असं वाटत आहे. आपल्या केंद्रातील सर्वांचं काम खूप चांगले आहे असं मत व्यक्त केलं. मुख्याध्यापक दशरथ देशमुख यांनीही मनोगत व्यक्त केलं. निपुणची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी टोकाचे प्रयत्न करावे. सुट्टीत मुलं शिक्षणाच्या प्रवाहात राहील यासाठीही नियोजन करून पालकाशी संपर्क साधून सहकार्य घ्यावे, केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी मत व्यक्त केलं. यासह विविध प्रकारचे विषय घेण्यात आले. अभ्यासपूर्ण प्रास्ताविक पांडुरंग शिंदे यांनी केलं. आभार शहाजी क्षीरसागर यांनी मानले. शिक्षण परिषदेचे भारदार असे सूत्रसंचालन राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षक विठोबा गाडेकर यांनी केलं. केंद्रातील सर्व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.